चला बाय.
बाय. चाललो महादेवाला.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
चला आता हा म्हणा.
नमस्कार
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
नवीन या व्हिडिओ.
काय म्हणाले?
नमस्कार
जोरात म्हणायचं म्हणा,
नमस्कार.
काहीतरी समजलं का तुमचं?
हेच म्हणायला काय तुम्ही म्हणू लागलो बरोबर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
काय?
आणि आज सोमवार आहे आणि आमची पूर्ण चिल्लर पार्टी इथं जमा झालेली आहे. हे बघा, काही लपलेले आहेत इकडं. हां
हॅलो हॅलो, नमस्कार. हॅलो, आम्ही मोटू इटू उली.
हम्म. हां,
हॅलो.
हे ऋतू आमचा. हाय कर ऋतू, हाय कर ना,
हाय मुमा.
हाय.
हाय कर ना.
हाय पप्पा. बाय बाय.
ए रुद्रांश,
बदली कमोले बाय बाय.
ऋतू असं कर.
ए रुद्र, हाय कर.
हाय नुन्ना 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 काले नुन्ना.
ऋतू काय लाजलं का रे नवरी होईन? हा,
हाय नुली.
आता आपल्याला कुठे जायचं?
महादेवाला.
आज आम्ही चाललो महादेवाच्या मंदिरात दर्शन करायला. आज सोमवार आहे. कोणाकोणाला यायचं? हात वर करा. तुझा हात कुठे? <laughs> याचा हात कुठे?
हात नाही का सर पुढं. अरे अरे, हात वर कर ना.
आता एक एक किती जण आहेत आपण? तीन, दोन, पाच आणि एक सहा. म्हणजे आपल्याला मोटरसायकल जाता येतं का? हं?
हे दोघं झोपते ना, यायला कशा?
नाही नाही, यायला बी न्यायचं. ऋतूला न्यायचं, ज्ञानूला न्यायचं, साईला न्यायचं, स्वराजला, तुला. मी काय करतो,
चार माग बसते, ते पुढे बसते.
हिंद आपले हे ज्ञानेश्वरी आणि ऋतू यायला पुढं बसवतो, तुम्ही तिघं माग.
हम्म. हम्म.
जमत?
Okay okay okay.
okay Okay, पन्नास खोके
ओके.
मोये मोये.
मोये मोये मोये.
चला आता महादेवाच्या दर्शनाला जाऊ. म्हणा हर हर महादेव.
हर हर
छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला चल का मस्त. चला मला हाय बाय करा.
चला बाय.
बाय बाय.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
चला आता. आणि
कसा वरी गेलाय बघा.
बघा येऊ कसा वर गेलाय. अजून वर जाता येते का तुला?
नको आता, आता नको जाऊ. हा नको नको. हेच का कमी झालं का वर? हे बघ इतके एवढं आहे, इतकं किती उंच आहे ते. आता उतर खाली. आता कर.
असं
कसं करू लागला आता? कसं करू लागला तू? कर बरं.
हा, तसं नाही ऋतू, असं.
पप्पा बघा आणि पप्पा माझ्या बोट घाला.
हं.
आणि
कोणतं गाणं आहे? कोणतं गाणं आहे?
पागल करते म्हणून चाल गुलाबी साडी गुलाबी साडी नको मागली साडी पाहिजे.
कोणतं म्हणायली? हम्म.
सानी बादल भाषा चली पाणी पाणी
पहिल्यापासून म्हण म्हण. सावन को पाणी.
पुढे इकडे पुढे.
अजून मोकिरानी
मुकुद्यांनी काय
मोकिरानी
चला आता महादेवाचं मंदिर आपलं आलेलं आहे. हे बघा महादेवाचं मंदिर, श्री मृत्युंजय महादेव मंदिर, हातकडके मळा मंठा. हर हर महादेव. ए चपला इथं काढा रे. ए चपला इथं काढा सगळी.
सगळे इथे बघायला
हां चला, हात धुवा, धुवा इथं हात
गेला
पाणी प्यायचं होतं ना.
धुवा.
आबा
पाणी नंतर प्या दर्शन घेतल्यावर. हे आपलं महादेवाचं मंदिर बघा. हे बघा महादेवाचं मंदिर आपलं मळ्यातलं आहे, म्हणजे आपल्या मळ्यातलं नाही, दुसऱ्याच्या मळ्यातलं आहे. इथं आलो आपण महादेवाच्या मंदिरात दर्शन घ्यायला. हे बघा महादेवाचं मंदिर. हर हर
महादेव.
महादेव.
ओम नमः शिवाय. चला आता दर्शन घेऊ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
दूध केलेले साखर खाऊ
<laughs> साख
साखर खायची.
दूध तुला
साई इकडे जाऊ नको.
साई इकडे जाईल बरं.
गेलोय. आला का साई इकडे लवकर?
आला आलं ना.
नंदी महाराज की जय. सरक रोजो नंदी महाराज दर्शन घेऊ. जय नंदी महाराज की जय.
पडलं पप्पा
<laughs> तू कवाय बी पडतच राहत.
आबा असं करू लागला. झाडात पाणी येते.
हे बघा इकडे सगळे झाडं झाडं तुम्हाला दिसतील. इकडे बघा झाडं झाडं सगळी. हे चप्पल चप्पल घाला, पाय पोळाईल. हे एक सीताफळाचं झाड. इकडे काय ऊसाचे झाड आहेत, बरेच झाड आहेत इकडे लावलेले.
आले.
आली का? चला महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे आता. कुठे रे? इथे आहे का?
नाही नाही माग.
इरीकडे कोणी जाऊ नका. चांगलं गार्डन केलं आता इकडे. ही जाळी आपल्या जाळीसारखीच आहे.
हो त्या पास कसे बसले ते झाड काय करत ते वडाचं झाड आहे.
आणि ही गोल राऊंड कशाला केलं ते? हा, हे इथं वडाचं झाड. झाले का रे सगळ्याचे दर्शन?
अरे
ओके
आम्हाला पाणी प्यायचं होतं.
पाणी प्या. कोणाकोणाला पाणी प्यायचं प्या,
मला मला
ते नळ चालू कर.
प्या मग लवकर लवकर. चला आता घरी निघूया. आता आपण काहीतरी जेवायला इकडे आणायला पाहिजे होतं ना. पुढच्या सोमवार इकडेच घेऊन येऊ आपण जेवायला, मस्त लगे इकडं.
हो
चला आता घरी जाऊया. आता घरी गेल्यावर भेटू. जवळच आहे म्हणजे आमच्या घरापासून, आणि हे मंदिर जे आहे ते इथे जवळच आहे. तर चला घरी गेल्यावर भेटतो आता. तर गिलास काहीतरी पाहिजे रे,
त्या का उरी वाटते ते वाटायला पेले
वाटेन कसं जमन ते, काहीतरी गिलास पाहिजे.
यावं लागतंय वाटे.
आता लहान लेकराला पाणी प्यायचं म्हणलं कसं पिते ते? पिलं का रे पाणी?
हम्म ओके चला
चला मग.
ओके चला आपल्या आलो आता आम्ही आलो घरी.
आम्ही आलो घरी. आम्ही घरी आलो आता.
टेंगे टेंगे
असं कर बरं धिंगाणा तर म्हणत होता आलो आम्ही घरी.
आम्ही आलो घरी. आम्ही घरी आलो. शेअर करा, सबस्क्राईब करा, धन्यवाद.
<laughs> लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
करा, धन्यवाद.
धन्यवाद.
हे बघा मित्रांनो, आज आम्ही झाड लावत आहेत. दोन झाड कनेरीचे झाड आहेत. झाड कोणतंही लावा, पण झाड लावायला पाहिजेत. झाडे लावा, झाडे जगवा. तर हे दोन झाड आम्ही लावत आहोत. तर ते कुठं लावत आहोत ते तुम्हाला मी लावल्याच्या नंतर दाखवणार आहे.
दाखवतो. हे
आम्ही हे झाड हे आमचे शेजारी आलेले होते, तिथून आणलेले आहेत लावायला.
हा.
हे बघा मुळ्या सकट याला उपटून आणलेले. तर चला आता झाडं लावू. इथं खड्डे खणणं चालू आहे, ते लावल्यावर तुम्हाला मी दाखवतो. बघा मित्रांनो, इथं झाड लावलेले हे एक, आणि इकडल्या साईडला हे एक लावलेले.
टाकरी पाणी.
असे दोन झाडं लावलेले आहेत. म्हणजे इथून आमच्या हे प्लॉटमध्ये जाण्याचा रस्ता आहे आणि रस्त्याच्या मधात आम्ही एका साय साईड म्हणजे एक साईडला एक आणि एका साईडला एक असे दोन झाडं लावलेले आहेत. हे बघा, हे दोन झाडं ह्याच्या मधातून आम्हाला येता येते. म्हणजे हे वाढले तर खूप चांगलं दिसणार आहे, इथं भारी दिसणार आहे, त्याच्यामुळे इथं झाड लावलेले आहेत. असेच मित्रांनो तुम्ही पण झाडे लावा आणि जास्तीत जास्त झाडे लावण्याचा प्रयत्न करा. फक्त एक झाड लावून काय होत नाही. किंवा तुमच्या इथे जर जागा नसेल, तुम्ही शहरात राहत असाल तर तिथं कुठेतरी एक जागा बघून तुम्ही एक पण झाड लावू शकता. पण तुम्हाला जर जागा असेल, तुम्ही कुठं म्हणजे ग्रामीण भागात किंवा तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही जर राहत असाल तर तुम्ही कितीही झाड लावू शकता. जिथं तुम्हाला जागा मिळेल, जिथं पाण्याची सोय होईल तिथं तुम्ही झाड लावू शकता. तर असे आम्ही दोन झाडं लावलेले आहेत. असे अनेक झाडं आम्ही लावलेले आहेत, पण स आत्ता सध्या दोन झाडं लावलेले आहेत. आणि इथं एक आंब्याचं बी झाड लावलेले आहे, तुम्ही बघू शकता. एक साडी लावलेली आहे तिथं. काही ऊसाचे झाड आहेत आमच्या इथं. बघा मित्रांनो, आता शेडमध्ये आलेलो आहे आणि हे बघा किती घाण झालेली. हे पावसामुळे, पावसाच्या पाण्यामुळे हे असं झालेलं आहे. बाकी इकडे काही पिल्ले आपले चरत आहेत, काही इकडे पिल्ले आपले चरत आहेत. हे बघा, हे एक पिल्लू आहे. हे खुरवड्याचं दार, याच्यात काही अंडी, सकाळी अंडी मिळाली आहेत आपल्याला, पण आता सध्या इथे काही अंडी नाहीत. याच्यात काही पिल्ले आहेत का बघायलो. इकडं पण एक पण पिल्लू नाही, सगळे पिल्ले इकडे आहेत आपले. असे हे बघा हे पिल्ले. आणि यायला पावसाळ्यात बरंच खायला मिळते. बाकी तुम्हाला हे शेड कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजचा हा ब्लॉग मित्रांनो मी इथं थांबवत आहे, कारण आभाळ खूप आलेलं आहे आणि पाऊस येऊ शकते. पावसाचं काही सांगता येत नाही. आणि ह्याच टायमाच्या म्हणजे या टाईम हा टाईम झाला की या टायमाच्या नंतर पाऊस पडते, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ इथं थांबवतो. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला चॅनलवर तुम्ही नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय. करायली ना काय आहे ते फुलाचं काय करायली?
फुलाचं.
हं?
I got the cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gon' live it up on the attack. Baby, I'm bad, I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, doing no cap. Only God wants, so you better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad, baby, I'm bad.
Yeah. I just wanna stay bad, stay mad.